नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे नक्कीच सांगा कमेंट करून. सकाळीची तो बघा आमचं नाव उठलाय. सक काय झालं रे? काय? अरे काय ना, मी बोलते. I am just talking. चल ये बाहेर ये, ये ये चल. तर आता मी पाणी भरते आणि माऊ आमचा ओरडतोय. ये चल, मी सांगते तुला मग नंतर कानात. तर मी जो व्हिडिओ बनवलेला ना, मुंबईला घर कामाला जाते तीन वाजता, तर त्यात एक सॉरी तीन वाजता सगळं कामं आवरून, तर एकांची कमेंट आलेली की घरकाम म्हणजे काय, मुंबई आमची नी भांडी घासा आमची, अशी कमेंट होती ती. त्याच्यापेक्षा जास्त काहीतरी विचार करा. तर माझं काही म्हणणं आहे, आता ज्यांचं शिक्षण नाही काय नाही आणि ज्यांचं जर घर चालवायचं तर त्यांना ते काम करणं साहजिकच आहे. आणि त्यांना असं वाटलं की मी घरकामं करते, मला काय आणि दोन पैसे कमवायचे तर आपल्याला काही लाज नाही. पण माझं दुकान आहे आणि माझ्याकडेच असं म्हणायला गेलं तर दोन्ही टाईम मिळून दहा जणी असं काम करतो आम्ही. तर माझ्याकडे दहा जणी आहेत आणि त्यांना असं वाटतं की मी घरकामाला जाते. तर काम कोणतंही लहान मोठं कोणतंही नसतं, ठीक आहे. काम कोणतंही लहान मोठं नसतं, कारण दोन पैशाने जर आपलं घर चालणार असेल ना तर त्याच्यामध्ये एकदम आनंद असतो. कारण त्याच्यानं कसं आपल्या घरात दोन पैसे आले आणि बघा पुरुषाची कमाई असो किंवा आपली कमाई असो, पण पहिली कमाई आली की कसं आपल्याला एक वेगळं वाटतं की चला दोन पैसे काय होईना, हजार दोन हजार जरी आले ना तरी असं वाटतं की किंवा काय बरं, म्हणजे एकदम आनंद वेगळाच असतो तो, असं असतं. जसं की आपण समजा परीक्षेत पहिला नंबर काढला की तो कसा आनंद एक वेगळा असतो, तसं ह्या गोष्टी असतात. आपला तर कधी पहिला नंबर आलाच नाही म्हणा, पण एक तो एक पास झाला तरी कसा आनंद असतो ना, तसंच ते पहिली कमाई म्हणजे पहिली. आणि माझी यूट्यूबची पहिली कमाई आली तेव्हा खूप म्हणजे खूपच आनंद झाला होता की बाबा आपण एवढे, पहिलं कसं लोकांना कळत पण नव्हतं की यूट्यूबकडून पैसे मिळतात म्हणून. पण आता कसं घरोघरी बोलाल ना तर माझ्याच घरात माझ्या मुलांच्या दोघांचे चॅनल आहेत आणि माझा एक चॅनल. ते काही कंटिन्यू केले नाही त्यांचे, तर पाच पाच हजाराच्या वरती आहेत सबस्क्रायबर, पण त्यांनी काही कंटिन्यू केले, मिलियनमध्ये व्ह्यूज पण आहेत त्या लोकांना, पण त्यांनी काही कंटिन्यू केले नाहीत. कारण प्रत्येकाची कशी एक हे असते, आपण फोर्स करून नाही. आता ही कशी मला आवडच झालेली आहे, आता मला जसा टाइम मिळतो, कारण बघा दुकान उघडायच्या अगोदरपासून माझं कसं हे चालू होतं ना यूट्यूबचं, त्याच्यामुळे कसं मी हे कंटिन्यू केलं का बाबा माझी हाऊस आहे त्याच्यासाठी.
असं आहे. तर मला एवढंच बोलायचं की त्यांची कमेंट चुकीची होती का नव्हती काय माहीत नाही, पण एक सांगते की बाबा कसं आहे, दोन पैसे मिळवण्यासाठीच कोणी ना कोणीतरी धडपड करतात. आणि जर शिक्षण नसेल, आजकाल एवढे शिक्षण घेतलेल्या लोकांना पण नोकऱ्या मिळताना मुश्किल आहे. आणि जर एखादी स्त्री आपल्या घरासाठी जर हातभार लावत असेल, आणि जर मी एक त्याच्यामध्ये सांगितलं होतं की मोठ्या मोठ्या लोकांचे जर त्यांचे काय काहींचे बघा बिझनेस असतात, काय काहींचे कोणाचे काय मोठे मोठे जॉब असतात, त्यांच्या घरी त्या लोक ठेवतात जेवणासाठी याच्यासाठी ठेवतात. एक कहाणी पण सांगेन माझ्या इथं एकाने, काय रे माव, हा पाणी पाहिजे? तर मी ती कहाणी पण सांगेन तुम्हाला की घरकामाची कहाणी काय असते ती. कारण आज जसं दिसतं तसं नसतं. आणि बोलतात ना जग फसतं तसं आहे. आपण बोलताना बोलून जातो, पण समोरच्याला त्याचा काय त्रास होईल ते काय या गोष्टी असं असतं. काय होईल ते आपण विचार करत नाही, फक्त बोलायचं आणि बाजूला व्हायचं. एका परत अजून ते क्रीमचं दाखवलं मी, तर क्रीमचा कसा ग्लोईंग, एकदम ग्लोईंग वाटते चेहरा. आणि तुम्हाला जर खरंच वांगाचा त्रास आहे ना तर तुम्ही कंटिन्यू करा. जर तुम्ही सात आठ दिवस केलात ना, सोडून दिलात ना, तर त्याचा काही इफेक्ट होणार नाही. मॉलिश करा, मी मॉलिश पण दाखवेन कशी करतात ती परत एकदा चेहऱ्याची. तर आता माझं पाणी प्रेशर एकदम कमी झालंय, थांबा. आमच्या पेट फूड पाहिजे, विस्कस चाहिए उसको, विस्कस आहे ना, मग दाखवते त्याला. विस्कससाठी नुसतं सारखं त्याच्या डिश मध्ये असलं तरी त्याला लागतं बघा, दाखवते.
काय मग? वाव वाव माऊ काय बघा आता त्याची मजा आहे. माऊ घेऊ मी, माऊ घेऊ बाबा की नाही असं ह्याच बाबा नाटकी, पहिलं त्याचं द्यावं लागतं, लहान बाळ आहे ते.
आणि आपले कसे डेली ब्लॉग म्हणजे कसे साधे सिंपल असतात, नो मेकअप नो फिल्टर असे, जसं आपल्याला जमेल तसं. डेली लाईफ, डेली लाईफ म्हणजे काही सगळं म्हणजे कसं पूर्ण असं दाखवू शकत नाही आपल्या घरात काय घडतं काय नाही ते. जसं मला म्हणजे जेवढा टॉपिक असतो आपल्याला, मला असं वाटतं की बाबा ही गोष्ट दाखवावी, ह्या गोष्टी आता आमच्या इथे कशा दुकानात माझ्या कशा चर्चा चालू असतात ना, त्याच्यामुळे मी कसं दाखवते तुम्हाला की बाबा चला ह्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे. म्हणजे कसं त्याच्यामुळे कसं आपण पण विचार करतो ना थोडा की बाबा ह्या गोष्टी पण असू शकतात असं आहे. तर असं आहे, त्याच्यामुळे कसं आता त्यांची कमेंट मला काय असं हे एवढं हे नाही झालं की पण एक हे वाटलं की बाबा कसं एक असं कसं बोलू शकतात की त्याच्या पुढचं पण विचार करू शकतो, पण जर ज्याचं शिक्षण नाही तो काय करणार ना. हं? बाकीचं दुसरं वाईट काम करण्यापेक्षा म्हणजे घरात बसून राहण्यापेक्षा ते जर दोन पैसे मिळत असतील तर चांगलीच गोष्ट आहे ना, असं आहे ते. तर माझं आपलं पण कसं आहे, सगळं घरातलं सकाळचं आवरायचं पूर्ण, त्याच्यानंतर दुकानात जायचं, दुकानात मदत करायची त्यांना, कारण कसं मदत मी केली तर लवकर होईल त्याच्यासाठी. आणि परत दुपारी यायचं, दुपारी जेवण वगैरे बनवायचं आणि सकाळचा टिफिन कसा बनतोच ना मुलांचा स्कूलचा, ते जास्तच बनवायचं. आणि त्याच्यानंतर दुपारी भाजी अजून एक बनवायची, त्याच्यानंतर आमटी भात किंवा शेंगा, शेवग्याच्या शेंगा टाकून आमटी आणि भात बनवायचं. सकाळचं असतं भाकरी भाजी किंवा चपाती भाजी, नाहीतर कधी नसेल तर दुकानातून येताना चपात्या घेऊन येते. जेवायचं तर नंतर लादी पुसायची, कारण एक दिवस जरी लादी नाही पुसली तरी असं वाटतं की काहीतरी राहिलंय. कारण मेन कसं घर स्वच्छ म्हणजे कसं एकदम लादी पुसलीच पाहिजे. आता मला साफसफाई करायची राहिले खूप दिवसापासून, कारण कसं चपात्यांचा लोड जास्त आहे त्याच्यासाठी. मग आता बघूया, एक बा बाई अजून एक हे करणार आहे, म्हणजे कसं घरात पण थोडा वेळ दिला पाहिजे ना साफसफाईसाठी त्याच्यासाठी. तर कप हे सगळे टेबल वगैरे कपाट वगैरे सगळं साफ करायचं राहिलेलं आहे. मेन म्हणजे मला चांगले फिनेल फिनेल असं फिनेल लायझॉल जे काही ॲसिड वगैरे टाकून पहिले लादी म्हणजे प लादी पुसून घेणं आणि लादी धुवून काढणं, म्हणजे खराटा घेऊन मस्तपैकी लादीवर सगळं पाणी टाकून सपासप म्हणजे धुवून काढायचे पहिले लादी मला. असं म्हणजे खूप दिवसाचं राहिलंय ते, नाही तर मी पहिलं कसं आठवड्यात ना एकदा लादी वगैरे कसं नेहमी लादी पुसतो ती वेगळी, पण एक आठवड्यातून एकदा लादी धुवून काढायची, खराटा घेऊन फिनेल वगैरे टाकून एकदम मस्त म्हणजे कसं फ्रेश वाटतं. भिंती पण मी धुवून काढते, म्हणजे कसं धुवून म्हणजे कसं पाणी वगैरे, पण जेव्हा कधी असं हे करते ना तेव्हा पाईप घ्यायचा आणि मस्तपैकी भिंती भिंती हे करायचं, स्वच्छ करायचे, एकदम थंड पण वाटतं आणि फ्रेश वाटतं, एकदम मस्त वाटतं एकदम. आणि हे जे आता फर्निचर वगैरे आहे ना ते पण जरा कमी करणार आहे आता. एक तर मोठा बेड होता तो देऊन टाकला मी, पण आता हे जे आहे ते पण हे करायचं आहे. आणि बघूया चला, हा रूम सोडायला पण म्हणजे हे नाही वाटत एकदम. बघूया, पण आता मुलं मोठे झाले तर दुसरीकडे दुसऱ्या रूममध्ये आपल्याला म्हणजे शिफ्ट व्हावंच लागणार, कारण मुलं मोठी व्हायला लागलेत आणि कसे जागा पण मग कशी थोडी अपुरी पडते सगळं, आणि त्यात सामानाचा एवढा लोड वाढलेला आहे, त्याच्यामुळे कशी गचडी गचडी पण वाटते. मग बघूया आता दिवाळीमध्ये बघूया. माऊ तू येशील ना? हो माऊ येशील ना नवीन घरात? माऊ हो बाबा, तुला पण आहे ना, तुझा पण घर आहे ना, तुझा पण हक्क आहे ना हो. तर चला, आता आपला टॉपिक हाच होता की बाबा काम कोणतंही मोठं असलं आणि छोटं असलं तर ते काम काम असतं, कारण त्याच्यामुळे कसे आपल्याला दोन पैसे भेटतात. कारण तुम्हाला एक टायमाचं दोन टायमाचं कोण देईल खायला, पण कायमचं देऊ शकत नाही. आणि आपल्या कमाईचं आपल्या हक्काचं घरात जेव्हा किराणा मालाचं सामान भरा किंवा काय अशा गोष्टी, ती एक वेगळी म्हणजे आनंद असतो असं आहे. तर चला, अभी हम जाता है दुकान पे. ओके. तर असं राग वगैरे काय मानू नका, जे मला वाटलं ते मी तुमच्याशी शेअर केलं. ओके.